सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. ताईंचं शाल देऊन आणि बुके देऊन या ठिकाणी सत्कार होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण ताईंचं.
महिलांसाठी आयोजन केलेला Home Minister कार्यक्रम व या कार्यक्रमास आमच्या आदरणीय नेत्या सुनंदाताई पवार साहेब वहिनी साहेब उभ्या उपस्थित आहेत. त्यांचं सर्वांनी एक जोरदार टाळ्या वाजून स्वागत करा. आज शरद पवार साहेबांनी आपल्याला खूप काही भरभरून दिलेलं आहे, त्यामुळे शरद पवार साहेबांबद्दल जितकं बोलावं तितकं कमीच राहील. ताई तर त्यांच्याबद्दल बोलणारच आहे, आपलं मनोगत व्यक्त करणारच आहे, पण आज ह्या कार्यक्रमात सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या आहेत, त्याबद्दल सर्व महिलांचं मी प्रथमतः स्वागत करते. सन्माननीय व्यासपीठावर आज आमच्या सुनंदाताई उपस्थित आहेत, त्याचबरोबर आमच्या सगळ्या नगरसेविका लोणंद नगरपंचायतच्या हा अश्वमेध चालू ठेवलेला आहे कृषी महोत्सवाचा, तो कंटिन्यू असाच चालू राहील आणि चांगल्या पद्धतीने चालू राहील याचं मूर्तिमंत उदाहरण आजचा इथं जनसमुदाय जमलेला. सर्व गोष्टी करताना सगळ्यांचे हातभार लागतात, सर्वांच्या सहकार्याने हे कार्य पार पडत असतं, त्यामुळे ते कार्य छान पद्धतीने पार पडतं. सर्वच जण आपापल्या पद्धतीने मदत करत असतात आणि कार्य करत असतात, पण एवढा मोठा अश्वमेघ हा रथ उचललेला आहे ह्या कृषी प्रदर्शनाचा डॉक्टर साहेबांनी, त्यामुळे त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. डॉक्टर साहेबांचं नीटकं नियोजन आयोजन बघितलं ना की थक्क होऊन जायला लागतं. आज जवळजवळ 250 स्टॉल इथे लागलेले आहेत आणि त्या 250 स्टॉलचं खूप छान पद्धतीने नियोजन करून एक 10 ते 12 कोटीचा उलाढाल आमच्या लोणंद नगरपंचायतमध्ये त्यांनी करून दाखवलेली आहे की आर्थिक पाठबळ जे म्हणतात ते डायरेक्ट न देता इनडायरेक्टपणे त्यांनी लोणंद नगरीला दिलेला आहे. आजचा हा 5 दिवसाचा महोत्सव सर्व आर्थिक पद्धतीने सुफलाम सुफलाम होताना दिसत आहे. भरभरून प्रतिसाद या प्रदर्शनाला मिळत आहे. पहिल्या दिवशी खास महिलांसाठी त्यांनी निर्भया पथकाचा कार्यक्रम आयोजित केला होता. महिलांचं सक्षमीकरण सबलीकरण त्या नियोजनाद्वारे त्यांनी दाखवून दिलं की महिला कुठल्याही क्षेत्रात आज कमी नाहीत.
चुलीपासून तर चंद्रापर्यंत जाऊन पोचलेल्या महिला काहीही करू शकतात यांची सुरुवातच त्यांनी दाखवून दिलं. आणि आजचं आमची इथे ज्या आदरणीय नेत्या उपस्थित सुंदरानंदा ताई, त्यांच्याबद्दल काय बोलावं तेवढं थोडंच आहे. आज साहेबांचे खऱ्या अर्थाने पाठीशी उभ्या राहणाऱ्या व्यक्ती म्हणजे सुनंदाताई पवार. भक्कमपणे साहेबांना पाठीशी पाठिंबा देत त्यांनी आज तेवढ्या ताकदीने साहेबांना उभं केलेलं आहे आणि असाच त्या साहेबांना उभं करतील. त्यांच्या पाठीशी आहे म्हटल्यावर सगळी संकटं ते आरामात पार पाडतात. त्याबद्दल मी ताईंचं मनापासून कौतुक करते. ही प्रेरणा आम्ही ताईंकडूनच घेतलेली आहे. ताई जशा त्यांच्या पाठीशी राहतात तशा आम्ही आमच्या फॅमिलीच्या कुटुंबाच्या पाठीशी राहून आमच्या कुटुंबास सुरळीतपणे आणि छानपणे व्यवस्थित चालवू शकतो. आज महिला सांगितलं ना सर्व क्षेत्रात आहे. इथं उपस्थित सर्व महिला आपापल्या क्षेत्रात खूप छानपणे कार्य करतात आणि कार्यरत आहेत. महिलांचा आज कार्यक्रम आहे इथे, तर जास्त वेळ न घेता मी इथेच थांबते, कारण ताईंना.
व्यासपीठावर यायचं आहे, नाचायचं आहे, त्यामुळे तुमच्या आणि मोनिकाताईंच्या मध्ये मला फार थांबायचं नाही आहे. एकतर शरद कृषी महोत्सवाचं हे 6वं वर्ष, 6 वर्ष हा उपक्रम सातत्यपूर्ण चालू ठेवणं नितीन दादा हे सोपं काम नाही आहे, कारण याला प्रायोजक लागतात, मदत लागते, आपल्याबरोबर आपली टीम लागते. त्या सगळ्या टीमला बरोबर घेऊन गेले 6 वर्ष झालं हा कृषी महोत्सव तेवढ्याच दिमाखात आणि तेवढ्याच उत्साहामध्ये आज लोणंद इथे पार पडतोय. आता खरं तर 7 मला वाटतं वाजून गेले तरी पण लोकांची गर्दी तेवढीच आहे. लोकांना माहिती हवी आहे, त्यांना शेतीमधलं तंत्रज्ञान माहिती पाहिजे, त्यांना शेती कशी करायची किंवा शेतीच्या संदर्भात अवजारांची माहिती, या संदर्भात जनावरं असतील या संदर्भातली माहिती आपण इथं या सगळ्या स्टॉलमध्ये शेतकऱ्यांच्या माहितीसाठी ठेवलेली आहे. त्यामुळं नितीन दादा, डॉक्टर नितीन सावंत आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, आयोजकांनामध्ये त्यांना जे मदत करणारे त्यांचे सर्व मित्रमंडळी, त्याचबरोबर त्यांना मदत करणारे सर्व प्रायोजक यांचं सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते की अतिशय देखणा आणि अतिशय उत्तम नियोजन असलेला हा कार्यक्रम आज इथं तिसरा दिवस <clears throat> आज इथं पार पडतो. आणि आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले डॉक्टर शुभदा सावंत, दीपालीताई शेळके, तृप्तीताई घाडगे, दीपालीताई शेळके, शैलजा खरात, सरस्वती कदम, कौशल्या सावंत, शोभा धायगुडे, लताताई नरुटे, अनिता वीर आणि मोनिकाताई. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोनिका. मोनिकाला घेऊन मी कर्जत जामखेडमध्ये दरवर्षी जवळपास 21 कार्यक्रम म्हणजे जवळपास 22,000 महिलांना नाचवायचं काम आणि त्यांना पैठणीचे बक्षिसं देण्याचं काम या मोनिकाने केलेलं आहे. अतिशय उत्तम काम करणारं आणि सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना सहभागी करून घेणारी मोनिका, आणि आज तिचा कार्यक्रम इथं पैठणीच्या खेळाच्या माध्यमातून होतोय, त्यामुळे तिचंही पहिल्या मी मनापासून दोन गोष्टी सांगते की ज्यांना ज्यांना व्यासपीठावर बोलवलं जाईल त्या सर्व माता भगिनींनी आपलं सगळ्यांनी म्हणजे कर्जत जामखेडमध्ये मी 85 वर्षाच्या आजींना सुद्धा मी नाचवलेलं आहे. त्यामुळं 85-80 वर्षाच्या आजींनी पण इथं व्यासपीठावरती यायचं आहे आणि आपण मोकळं व्हायचं आहे. आपल्याला भले नाही नाचता आलं, नाही आपल्याला नीटकी पावलं टाकता आली, पण बरेच दिवसाचं एक स्वप्न असतं आपलं की मला कधीतरी व्यासपीठावर जायला मिळावं, कधीतरी मला चार पावलं नाचता आली पाहिजे, कधीतरी मला कुणाच्या तरी प्रश्नांना उत्तर देऊन काहीतरी मला बक्षीस घ्यायचं आहे, अशी एक मनातली सुप्त इच्छा असते. आणि ती पैठणीच्या खेळाच्या माध्यमातून या माता भगिनींचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम या व्यासपीठावरती होतंय. त्यामुळे ज्याला ज्याला वाटतं इथं यावं त्यांनी या व्यासपीठावर यावं, मनापासून सहभागी व्हावं, प्रश्नांची उत्तरं द्यावी, नृत्य करावं, नाचावं, मोकळं व्हावं आणि परत आपल्या संसारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आपल्याला परत जायचं. मैत्रिणींनो, तुम्हाला मला परत एवढंच सांगायचं आहे की यावेळची भीमथडी जत्रा अतिशय उत्तम आणि अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली. 1.5 ते 1.75 लाख लोकांनी त्याला भेट केली. 7 कोटी रुपयाची महिलांची विक्री झाली. त्यामुळे मला महिलांना एवढंच सांगायचं आहे की इथून पुढचा काळ हा आपल्यासाठी सर्वांसाठीच संघर्षाचा आहे. बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, पावसाची अनियमितता या सर्व संकटांचा सामना करताना कुटुंबातली दोन माणसं, दोन व्यक्ती, नवरा पती आणि पत्नी ही दोन जर कमावती असतील तर मग मात्र आपलं कुटुंब व्यवस्थितपणे आपण चालवू शकतो. म्हणून महिलांनी घरातल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये 5 जणीचा 10 जणीचा ग्रुप करून आपण एखाद्या बँकेकडनं एखादा फायनान्स घेऊन, एखादा उद्योगाची व्यवस्थित माहिती घेऊन तो जर आपण आपल्या एरियामध्ये, तुम्ही जिथे राहता त्या भागामध्ये जर सुरू केला तर वेळ चांगला जाईल. आणि TV समोर किंवा दुसऱ्या काहीतरी वेड्यावाकड्या नाही म्हणणार मी, पण नको त्या गोष्टीमध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपल्याकडनं काहीतरी चांगतील आणि 10 महिलांच्या हाताला काम देऊ शकू आपण, असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आरोग्याची काळजी घ्या. आज माता भगिनींचे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आहेत. HBचं प्रमाण आमचं कमी आहे, आमचा व्यायाम कुठेतरी कमी पडतोय, अवेअरनेस कमी पडतोय आणि पुढच्या काही वर्षामध्ये सगळ्यात मोठं संकट आज आपल्या पुढे आ वासून उभं आहे ते म्हणजे कॅन्सर. त्यामुळे याला जर सामोरं जायचं असेल तर आपल्या लाईफस्टाईलमध्ये आपल्याला बदल करावा लागणार आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींना त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या पुढील भविष्यासाठी मनापासून शुभेच्छा देते. आणि या कार्यक्रमामध्ये जेवढ्या महिला इथं सभागृहात बसलेल्या आहेत तेवढ्या सगळ्या महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. परत एकदा डॉक्टर नितीन सावंत, शुभदा सावंत, त्यांची सर्व टीम, त्यांचे सर्व सहकारी यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन.
या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
वा.
हा निघाला का तू कामाला, भलत्याच रे येळेला. जीव लागलाय काकडीला, माझा जीव लागलाय काकडीला. निघाला का तू कामाला, भलत्याच रे येळेला.
ओके.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई नाचाय, आमच्या वेड्या कराय. एक वेणी मोकळी सोनी बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया मंगळागौर खेळूया.